श्रीस्वामीसमर्थ. कामाच्या गडबडीत, धावपळीच्या आयुष्यात जर तुम्हाला तारकमंत्र वाचायला वेळ मिळत नसेल तर काळजी करू नका. फक्त 108 वेळा, 21 वेळा किंवा अगदी 11 वेळा जरी तुम्ही हा मंत्र ऐकलात तरी त्याचे प्रचंड फायदे होतात. चला तर मग ऐकूया श्रीस्वामीसमर्थ TarakMantra 21 वेळा. तारकमंत्र. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होश त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होश त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ.
विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वमीचया पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वमीचया पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होश त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होश त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ.
विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होश त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होश त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होश त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होश त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे.
अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होश त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विणा काळ ना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होश त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होश त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होश त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविणा काळना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होश त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विणा काळ ना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भितोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्ममृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होश त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वमीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचीती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. स्वामी सांगतात, फक्त तारकमंत्र वाचल्यानेच सर्व संकटे दूर होतात असे नाही, तर कामाच्या गडबडीत किंवा वेळेअभावी आपण तो ऐकला तरी आपल्याला नक्कीच फायदा होत असतो. अशाच नवीन व्हिडिओसाठी श्री स्वामी कृपादृष्टी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.